सगळा खांडवी गावातील मराठा बांधव शक्तीच्या माध्यमातून आपण विचारसरणी पुढे पुढे नेत आहोत. हा? मी खांडवी गावचा नागरिक या नात्याने सर्व मराठा बांधवांच्या समवेत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सर्व मराठा बांधव यांना स्मरून आज शपथ घेतो की जोपर्यंत माझ्या समाजातील सर्व घटकापर्यंत मराठा आरक्षण व सगळे सोयरे हा जी आरची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मी कुठल्याही राजकीय व्यासपीठावर जाणार नाही व कोणत्याही पक्षाचा झेंडा हातात घेणार नाही व कोणत्याही पक्षाचा प्रसार प्रचार करणार नाही व कुठल्याच राजकीय पक्षाला मतदान करणार नाही व माझ्या मराठा बांधवांना जागृत करून त्याला सगळे सोयरे चं महत्व समजावून सांगेल. आज ईश्वर शक ईश्वर साक्ष शपथ घेतो की जोपर्यंत क्रांतीसूर्य जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत मी या शपथपत्रावर ठाम राहील व गावातील जो उमेदवार दिला आहे त्याच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहील. आपलाच खांडवी गावातील एक मराठा बांधव, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, एक मराठा.
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.